Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता बातम्या पाहूया विस्ताराने.
अहो, मला असं कळालंय इथं आपल्या मशालीच्या विरोधात एक असा पक्ष आहे जो चोरलेला आहे. ते जे चिन्ह आहे ना, चिन्ह, ते सुद्धा चोरलेलं आहे. पूर्वी कदाचित या भागातल्या लोकांना त्या चिन्हाची सवय असेल, पण त्यांना एवढंच सांगायचे, पूर्वी त्या घड्याळामध्ये 10 वाजून 10 मिनिटं होते, पण चोरीला गेल्यानंतर आता त्या घड्याळामध्ये 4 वाजून 20 मिनिटं झाले. आणि या इलेक्शनमध्ये तुम्हा सर्वांना त्या उमेदवाराला त्या घड्याळाला 12 वाजवायचे आहेत, हे लक्षात ठेवा. मी खरं तर मीडियामध्ये बघत होतो, जे विरोधात उमेदवार आहेत, एका हुशार पत्रकारांनी त्यांना काहीतरी विचारलं, ज्या पक्षाने त्यांना उमेदवारी दिली त्या पक्षाचा प्रचार तुम्ही करणार का असा प्रश्न त्यांना केला, तेव्हा त्यांनी काय सांगितलं, नाही करणार. मी भाजपचे उमेदवार आहे, भाजपने या परिसरातल्या शेतकऱ्याचं भलं केलंय का? सोयाबीनला भाव दिलाय का? अहो, सोयाबीनचा भाव तो 2014 ला होता, तो आज आहे. मग कसले अच्छे दिन तुम्ही म्हणता? त्या काळामध्ये तुम्ही काय म्हणलं होतं सत्तेत येताना? आम्ही शेतकऱ्याचं उत्पादन डबल करू. अहो, उत्पादन डबल करणं सोडा, आमचा खर्च तुम्ही डबल केलाय. आज कपाशीला काय भाव आहे? आज आपला नुसतं खर्च वाढत चाललेला आहे, खताचं पोतं महाग. आपल्या मशालला तुम्ही 6 लाखांनी निवडून देणार असं समजू का? आणि जे विरोधात जे घड्याळे जो काही पक्ष आहे त्याला पायाखाली तुडवणार का नाही तुडवणार? त्यामुळे ती पायाखाली तुडवण्याची वेळ आलेली आहे. साहेबांवर जो अन्याय झाला त्यांना असं वाटेल नेते त्यांच्याकडे गेले, नेते तिथे गेले तरी आमच्या बरोबर निष्ठावंत कार्यकर्ते आणि महाराष्ट्राची जनता आहे. त्यामुळे आम्ही कोणालाही घाबरत नाही. त्यामुळे तुम्ही सर्वजण मनापासून एकत्रित या. आपलं बूथ, आपलं गाव, आपलं शहर हे तुम्ही मजबूत तिथे ठेवा, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. आणि तुम्ही सर्वजण इथून आपला उमेदवार खूप मोठ्या संख्येने निवडून द्याल असा अपेक्षा इथं करतो. आपण जेव्हा मराठा आरक्षण 2013 ला दिलं होतं, 16% आरक्षण दिलं होतं, त्या आरक्षणाच्या विरोधात कोण कोर्टात गेलं होतं? एक असा नेता जो गाढविणीचं दूध पितो, दोन, सदावर्ते कोर्टात गेले होते. सदावर्ते कोणाचा कार्यकर्ता आहे? अरे मग तुमच्या कार्यकर्त्यांना थांबवता नाही आलं तुम्हाला कोर्टात जाण्यापासून. आता या सरकारने मराठा आरक्षण फक्त 10% दिलं आणि कोर्टात आता कोण गेलंय? सदावर्ते. म्हणजे कोणाचा कार्यकर्ता गेलाय? अरे म्हणजे कसलं राजकारण तुम्ही इथं करता? अहो, बारामतीमध्ये जेव्हा 2014चं इलेक्शन होतं, हे देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये येऊन धनगर समाजाला काय बोलायचे? पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर आरक्षण देऊ. काय आजची परिस्थिती? दिलं का आरक्षण? अहो, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं इलेक्शन तिथं होत नाही. 3 ते 4 वर्षापूर्वी भाजपच्याच एका कार्यकर्त्याने ओबीसी राजकीय आरक्षण तिथं थांबवलं. त्यामुळे तुम्ही काय आता करताय? राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन समाजामध्ये तुम्ही वाद निर्माण करताय आणि तुमची काय अपेक्षा की तुम्ही सर्वजण निवडून याल?